नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, उद्याच्या सोमवारपासून या राशीच्या नशिबाचे दारं भगवान भोलेनाथ उघडणार. नशीब सोन्यापेक्षा जास्त चमकणार. चिक्कार पैसा तुमच्याकडे येईल. रडायचे गरिबीचे दिवस संपले. भक्तांनो, असं म्हणतात की शुभ योग जमून आल्याशिवाय शुभ घटना घडून येत नाहीत आणि जेव्हा योग जमून येतात तेव्हा भाग्योदय घडून येण्यास वेळ लागत नाही. मनुष्याच्या जीवनात यशप्राप्तीसाठी ग्रह नक्षत्राच्या अनुकूलतेसोबतच ईश्वरीय शक्तीची कृपा असणं अत्यंत आवश्यक असतं. जेव्हा ग्रह नक्षत्राची साथ आणि ईश्वरीय शक्तीचा आशीर्वाद लाभतो तेव्हा मनुष्याच्या जीवनात शुभ काळाची सुरुवात होण्यास वेळ लागत नाही. उद्याच्या सोमवारपासून असाच काहीसा शुभ संयोग या भाग्यवान राशीच्या जीवनात येणार असून महादेवांच्या कृपेने यांचे भाग्य उदयास येणार आहे. आतापर्यंत आपल्या जीवनात चालू असणारी वाईट आणि नकारात्मक परिस्थिती आता बदलणार असून अतिशय सुंदर काळाची सुरुवात आपल्या जीवनात होणार आहे. मागील अनेक दिवसांपासून करत आलेला संघर्ष आता फळाला येणार असून जीवनात मांगल्याचे सुंदर दिवस येणार आहेत. मित्रांनो, मागील अनेक दिवसापासून काळ आपल्यासाठी थोडासा नकारात्मक होता. यामुळे हाती घेतलेल्या कामात अडचणी निर्माण होत होत्या. अनेक वेळा अपयशाचा सामना आपल्याला करावा लागत होता. भक्तांनो, आता इथून पुढे परिस्थितीमध्ये बदल घडण घडून येण्यास सुरुवात होणार आहे. महादेवांच्या कृपेने अपयशाचा काळ संपून यशप्राप्तीच्या काळाची सुरुवात होणार आहे. आता नशिबाची दारं उघडण्यास वेळ लागणार नाही. भाग्याची भरपूर साथ आपल्याला या काळात लाभणार असून जोडीला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद असल्यामुळे हा काळ आपल्या जीवनातील सर्वात सुंदर काळ ठरू शकतो. कार्यक्षेत्रात निर्माण झालेल्या अडचणी दूर होणार असून प्रगतीला नवी चालना होणार आहे. प्रगतीच्या दिशेने जीवनाचा प्रवास वेगाने सुरू होईल. या काळात आपल्याला महत्त्वाकांक्षेत मोठी वाढ होणार आहे. अनेक दिवसापासून अपूर्ण राहिलेले ध्येयप्राप्तीसाठीचे स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकतं. मित्रांनो, आज मध्यरात्रीनंतर सोमवार लागत आहे. सोमवार हा भगवान भोलेनाथांचा दिवस असून अतिशय शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. मित्रांनो, भगवान भोलेनाथ हे सृष्टीचे पालनहार आहेत. हे अतिशय भोळे दैवत आहेत. देवांचे देव महादेव प्रसन्न होतात तेव्हा भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. आपल्या इच्छा या काळात पूर्ण होणार आहेत. मागील अनेक दिवसांपासून महादेवांकडे करत असलेली प्रार्थना पूर्ण होणार असून आपली श्रद्धा आणि भक्ती आता फळाला येणार आहे. वैवाहिक जीवनात निर्माण झालेली अशांती, नकारात्मक परिस्थिती आता बदलणार आहे. संसारिक जीवनात सुखाचे दिवस येतील. उद्योग, व्यवसाय आणि व्यापारामध्ये भरभराट पाहावयास मिळणार आहे. करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी समाप्त होतील. आता इथून पुढे मनाप्रमाणे प्रगती घडून येईल. महादेवांच्या कृपेने समाजात मानसन्मान, यश, कीर्तीमध्ये वाढ होण्याचे संकेत आहे. मनाला सतावणारी चिंता, मानसिक ताणतणाव आता पूर्णपणे दूर होईल. मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. ज्या राशींविषयी आम्ही आज या व्हिडिओमध्ये सांगत आहोत त्या राशी आहेत मेष, मिथुन, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, मकर आणि कुंभरास. तर भक्तांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.